नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साध्या कारणामुळे चक्कर आली असली तर त्यावर काही घरगुती उपचार. चला तर काही घरगुती उपचार पाहूया ज्यामुळे चक्कर आली असेल तर यामुळे आपला फायदा होईल. पित्त वाढल्यामुळे चक्कर येत असली तर ताज्या आवळ्याचा रस चार चमचे, त्यात चमचाभर खडीसाखर मिसळून घेतल्यास बरे वाटते. रक्तदाब कमी झाल्याने चक्कर येत असली तर आल्याचा चमचाभर रस व चमचाभर मध हे मिश्रण थोडे थोडे चाटून खाण्याचा उपयोग होतो. कोणत्याही कारणाने शुक्रक्षय झाला असला व त्यामुळे अशक्तपणा येऊन चक्कर येत असली तर रोज अर्ध्या नारळाचे ओले खोबरे वाटून त्यातून निघालेले दूध चवीनुसार साखर टाकून पिण्याचा उपयोग होतो. ऊन लागल्यामुळे चक्कर येत असली तर नाकात दुर्वांच्या रसाचे दोन तीन थेंब टाकण्याचे, तसेच टाळूवर आवळकाठीच्या चूर्णात पाणी मिसळून तयार केलेला लेप लावून ठेवल्याने बरे वाटते. फार अशक्तपणा जाणवत असला व चक्कर येत असली, बरोबरीने तोंडाला चव नसली तर मनुका खाण्याचा उपयोग होतो. मनुका थोडेसे सैंधव लावून थोड्याशा तुपावर परतून घेतल्या व काही दिवस रोज खाल्ले तर गुण येतो. मानसिक क्षोभामुळे, अस्वस्थतेमुळे चक्कर येत असली तर कोहळ्याचा रस चार चमचे व चमचाभर खडीसाखर असे मिश्रण घेतल्याने फरक वाटतो. ताप चढल्यामुळे चक्कर येत असली तर कपाळावर रिठ्याच्या पानाच्या घड्या ठेवल्याने बरे वाटते. यामुळे ताप उतरण्यासही मदत होते. बरोबरीने तापावर योग्य उपचार करणे आवश्यक आहे. डोक्यात सर्दी साठून म्हणजे डोके जड होऊन चक्कर येत असली तर सुंठीचे बारीक चूर्ण तपकिरीप्रमाणे नाकाद्वारे ओढल्याने बरे वाटते.
रक्तातील साखर कमी झाल्याने चक्कर आली असता पटकन साखर पाणी देण्याने उपयोग होतो. भूक लागली असूनही बराच वेळ काही खाणे झाले नाही तर चक्कर येऊ शकते. अशावेळी साळीच्या लाह्या, दूध, साखर असे मिश्रण खाण्याने लगेच बरे वाटते. गाडी लागल्यामुळे चक्कर येण्याची सवय असणाऱ्यांना प्रवासाच्या आधी व प्रवासात थोड्या थोड्या वेळाने साळीच्या लाह्या खाण्याचा उपयोग होताना दिसतो. विरळ हवेच्या उंच ठिकाणी जाताना सुती कापडात कापूर, वेलची, ओवा, वेखंड यांच्या पुरचुंडीचा अधूनमधून वास घेण्याने चक्कर येण्यास प्रतिबंध होऊ शकतो. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.